महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
संकेत राजेश इंगोले यांची राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट युवक तालुका अध्यक्षपदी निवड. वसमत येथील मयूर मंगल कार्यालय येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर व जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट वसमत युवक तालुका अध्यक्ष संकेत इंगोले पाटील यांची निवड करण्यात आली. संकेत इंगोले पाटील यांनी भव्य मोटरसायकल रॅली काढून माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांचा जयघोष करीत शक्ती प्रदर्शन केले. संकेत इंगोले पाटील यांच्या पदनियुक्तीमुळे असंख्य युवकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर व जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण यांच्या हस्ते संकेत इंगोले पाटील यांचा भव्य सत्कार करून त्यांना पदनियुक्ती प्रमाणपत्र देण्यात आले. संकेत इंगोले पाटील यांच्यावर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.